Ratnagiri Diva passenger.
Enjoyment.
Okay, प्रवासाची मजा घ्या आमच्या बरोबर. बोल
प्रवासाची.
मोठ्याने,
प्रवासाची.
अजून मोठ्याने. संगमेश्वर रोड, खूप गर्दी आहे. हे बघा किती गर्दी, भयानक. पूर्ण गाड्या आहे ना भरेल आता. तर आपलं दिवा जंक्शन आलेलं आहे आणि सर्व पॅसेंजर आहे ना आता उतरणार. सानूने पण खूप एन्जॉय केली दीदी बरोबर. इकडे बघा भेटते.
आम्ही दोघं उतरलोय, सानू आणि मी. तिच्या आता पप्पा येत आहेत फणस घेऊन, फणसाचं बोज घेऊन. ह्या सानूच्या दीदी आहेत, मैत्री झालेली तिची गाडीमध्ये. बाय कर दीदीला सानू. इकडे इकडे इकडे.
इथं असायला पाहिजे.
सानू बघा दीदीला सांगते माझ्या घरी ये म्हणून.
आये मुंबई की रानो, आये मुंबई की रानो, मुंबई की रानो, मुंबई की रानो.
नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. बघताय तुम्ही आम्ही कुठे आलोय, उक्षी स्टेशनला आलोय.
स्टेशन.
कारण आम्ही आता निघालोय मुंबईला. मुंबईचा रिटर्नचा प्रवास चालू झालेला आहे. खूप दिवस आहे ना सानूने आमच्या मजा केली, एन्जॉय केली.
एक महिना झाला तरी ह्या वेळेला कमीच राहिलो सानूचं ऍडमिशन असल्यामुळे, नाहीतर आम्ही जूनच्या एंडिंगलाच जातो.
एक महिना झाला. हो. तर खूप सारी मजा केली, एन्जॉय केली. मामाकडे गेली होती 10-15 दिवस, दोनदा गेली होती लग्नाच्या अगोदर.
हा, एकदा माझ्यासोबत गेलेली लग्नामध्ये आणि एकदा स्वतः ती एकटीच जाऊन राहिली.
हां,
ह्या वेळेला पहिल्यांदाच ती गेलेली.
ओके.
8 ते 9 दिवस तिकडे राहिली होती. मी इकडे रानपाटला होती आणि ती खालगावला होती.
तर मंडळी, आज आमचा परतीचा प्रवास चालू होतोय. हा प्रवास असणार आहे उक्षी स्टेशन टू विरार. तर क्लायमेट बघताय, मस्त असं सकाळचं क्लायमेट आहे भारी. आणि बघता इकडे सर्व आहेत ना चाकरमानी पण निघाले आहेत बरेचसे, कारण आता सीझन चालू आहे, रिटर्नचा प्रवास चालू झाला आहे बहुतेक लोकांचा. माझ्या पाठीमागे पण बघताय खूप असे पॅसेंजर आहेत. तर हा असं तुम्हाला मस्त असा निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हाला प्रवास पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करत राहा. आणि सकाळी पण आहे ना खूप पाऊस पडत होता, निघालो तेव्हा भयानक पाऊस आलेला, सर पडून गेले.
आम्ही निघालो तेव्हा.
पाठीमागे आवाज येत असेल तुम्हाला <laughs> बेडकांचा आवाज येतोय. आणि इकडे बघताय सानू आमची आणि उक्षी स्टेशन तुम्हाला माहितीच आहे, निसर्गरम्य उक्षी स्टेशन आहे आपलं. इकडे उक्षी स्टेशन आहे आतमध्ये. आणि हे संपूर्ण आहे ना पावसाळ्याचे धबधबे आहे ना असे प्रवाहित होतात पूर्ण. वरून इकडे पाणी आहे ना असं येतं संपूर्ण छान असं. इकडून आपली आता train येईल थोड्या वेळाने रत्नागिरीमधून. train आलेली आहे आपली diwaratnagiripassenger, ratnagiridiwapasenger. चला आता आपण जाऊया आतमध्ये, डबा पकडूया.
दादाला करतोय बाय बाय.
चला train पकडतोय आता. चाललोय आता आम्ही ट्रेनमध्ये. train पण आपली सुटलेली आहे. train आहे आता थोडी खाली आहे, पुढे संगमेश्वर पासून आहे ना गर्दी होईल. चला आता उक्षी स्टेशनला करतोय बाय बाय. चला आपला उक्षी टू विरार प्रवास चालू झालेला आहे. तर मंडळी आम्ही आता इकडे वरती बसलोय वरच्या साईडला, कारण पुढे आहे ना संगमेश्वरला गर्दी होते, त्यामुळे कसं वरती रिलॅक्स मध्ये बसायला बेटर. खाली आहे ना खूप हलव होते नंतर. कसं वाटतंय सानू तुला?
छान.
मजा येते? इथे बघ, इकडे बघ.
Enjoy moment.
Okay, प्रवास चालू झालेला आहे है ना? प्रवासाची मजा घ्या आमच्या बरोबर. बोल
प्रवासाची प्रवासाची
मोठ्याने, अजून मोठ्याने. मग प्रवासाची मजा घ्या आमच्या बरोबर. बोल.
माझ्यासोबत.
प्रवासाची माझ्यासोबत मज्जा घ्या.
आमचा व्हिडिओ कंटिन्यू चालत राहणार आहे.
हा, आमची कंटिन्यू चालू राहणार आहे म्हणून.
सकाळचं मस्त असं आल्हाददायक वातावरण आहे, भारी वाटतं. सकाळचा प्रवास आहे ना भारीच असतो करायला, छान वाटतं. संगमेश्वर रोड आणि गर्दी आहे बऱ्यापैकी, दिसते लांबूनच.
संगमेश्वर रोड खूप गर्दी आहे. हे बघा किती गर्दी, भयानक. पूर्ण गाड्या आहे ना भरेल आता. संगमेश्वर रोड पॅसेंजर तिकडे वरती येतात आहे. पिल्लू बघा छोटी सानूसारखी. तुतार एक्सप्रेस पण आलेले आहे 2 वरती. संगमेश्वर रोड. शिल्पाने ना इकडे एक झोप काढले मस्त छान अशी, आणि सानू आपले झोपले रिलॅक्स मध्ये. सकाळी उठली ना लवकर 5 वाजता, त्यामुळे झोपले. चिपळूणला आहे ना गाडी थोडी थांबले, क्रॉसिंगसाठी बहुतेक थांबलेले आहे. एक 5 मिनिटं होऊन गेले आणि गाड्या आहे ना पूर्ण अशी भरल्या. आता पुढे खेड स्टेशन पण येईल, तिकडे पण आहे ना अशी train भरतच राहणार आहे, कारण सीझन आहे. मुंबईला निघाले सर्व चाकरमानी रिटर्न. सानू आपली उठलेली आहे, मस्त झोप झाली सानूची ना. 7 वाजल्यापासून तर 10 वाजेपर्यंत मस्त छान झोपले सानू. बघा किती फ्रेश वाटते. नाश्ता वगैरे केला आता मस्त छान.
आम्ही झोपायला जागाच नव्हता, आम्ही झोपायला नाही म्हणून.
एन्जॉय येते.
रेड कलर गेलाय.
हा, आणि आपली गाडी आता कुठे आले? इंदापूरला आले. इंदापूरला आले गाडी. आता सर्व फेरीवाले पण वाढले, भेलवाले, काकडीवाले, भाजीवाले. माणगाव आलं ना की भाजीवाले खूप येतात. सर्व असतं खाऊ वेगवेगळ्या प्रकारचे. एक मेजवानीच असते हा आपली रत्नागिरी दिवा पॅसेंजर मध्ये. लहान मुलांची तर मजाच असते.
काय असं तुझ्या नाकावरती पोळी आले.
या काकाने आणले समोसा बघा.
वर.
मिरची एकदम थंडगार आहे ना लस्सी वगैरे. बघा मस्त छान घेऊन आले.
लस्सी मला पण हवंय, मला पण पियायचं थंड.
या गाडीमध्ये ना सगळं सकाळपासून चालूच होतं ना.
सानू आहे ना आता मस्त बिस्किट खाते. सकाळपासून आहे ना खाऊ काय खाल्ला नाही. आता बघा वाजले 11:30. तर त्याला एकदा पण आता आठवण आली नव्हती, पण आता थोडीशी आहे ना बोलली मम्मी मला खायला दे काहीतरी.
आपल्या सानूने ना ट्रेनमध्ये दीदीसोबत मैत्री जमवली आहे आणि आता ती गप्पा गोष्टी करते.
पनवेल स्टेशनला पोहोचलोय. गाडी लेट झाले अर्धा तास आणि खूप सारे पॅसेंजर्स उतरणार आहेत पनवेलला. अर्धी गाडी पूर्ण खाली होईल. अर्धी गाडी खाली झाली पूर्ण. हे बघा आम्ही आता खाली आलो बसायला. इकडे सानू पण आपले मस्त एन्जॉय करते. खाली दीदी बरोबर आहे इकडे बसले. पनवेल स्टेशन सोडलंय आणि आता चाललोय आम्ही दिवा जंक्शनला. तिथून आम्हाला मेमो पकडायची आहे. सानू आपले बघताय मस्त एन्जॉय करते दीदी बरोबर.
तर आपलं दिवा जंक्शन आलेलं आहे आणि सर्व पॅसेंजर आहे ना आता उतरणार. सानूने पण खूप एन्जॉय केले दीदी बरोबर. इकडे ते बघा भेटते, तिला आवडलं.
काही खरं नाही.
सर्वांना भेटते, सगळ्यांना भेटते.
मी फक्त त्या दीदी सोबत येणार आणि ह्या दीदी सोबत येणार.
<laughs>
हा, ते जात माहिती. दीदी, तुझ्या नाव जाते आज मी सुट्टी आहे ना, मग त्यांना.
नाही आता मला उद्या जायचंय कामावर.
हा.
कामाला जायचंय.
आणि ते भरपूर खेळणी आहे, भरपूर नवीन बाजार आहे, बाजार बाजार आहे आमच्या इथे.
गावाला जायचं होतं अजून.
पप्पा,
आला आता ते येईल. आता हे स्टेशन गेलं ना, हे पुढचं स्टेशन आपलं येईल. आता निलजे स्टेशन आलंय, मग येईल
दिवा गाव आहे का त्यांचं?
गाव. हो, दिवा जंक्शनला गेले. पाठीमागे ते बघ, भरपूर लोक उतरले ते बघ, त्या साईडला दिसतात ते बघ जवळजवळ, कारण त्यांचं आहे ना घर जवळ आहे इथून, त्यामुळे ना ते उतरले ते लोक. ते बघ, ते बघ इथे पण उतरतायत, त्यांना जवळ पडेल. आपल्याला अजून एक train पकडायची आहे सानू, दिवा जंक्शनवरून.
हा.
ती एक train पकडून परत आपल्याला लोकल पकडायची आहे वसईवरून. ओके, म्हणजे आपल्याला दोन गाड्या चेंज करून जायचं आहे अजून आपल्याला.
शे.
म्हणजे आपल्याला वाजतील जवळजवळ 4:30-5 वाजतील जायला घरी. ओके,
ओके. भरपूर झाले.
काय बोलते?
आधी मैत्रीण भरपूर झाले माझे.
इथे ट्रेनमध्ये मैत्रिणी करून घेतल्या.
हा.
ओके, मस्त छान.
तीन मैत्रीण झाले, तीन मैत्रीण.
मग काय त्यांच्याबरोबर बोलली? ओके, सुटली आपली गाडी, चल.
हे लोक खूप कुठे चालले?
घरी चालले. आपलं दिवा जंक्शन आलेलं आहे, बघताय समोरच. एक 15 ते 20 मिनटं गाडी लेट झाली, पण त्या साईडला आपली मेमो लागेल थोड्या वेळाने, तिकडे जायचं आपल्याला. आणि हीच गाडी आहे ना आपली परत रत्नागिरीला जाईल, diwaratnagiripassenger होईल. चला आता आम्ही उतरतो पटापट आणि त्या साईडला जातो मेमो पकडायला.
लाल बॅग होते. आता बघ उभीच असती. हे बघ, बोलताय नाही, उतरून देणार नाही आता.
चला उतरतो आम्ही पटापट. चला सानू आणि सानूची मम्मी उतरले.
आपली दिवा पॅसेंजर आहे ना बघा, पूर्ण आता खाली होईल इथे. आम्ही दोघं उतरलोय, सानू आणि मी. इथे आता पप्पा येत आहेत फणस घेऊन, फणसाचं बोजं घेऊन. ह्या सानूच्या दीदी आहेत, मैत्री झालेली तिची गाडीमध्ये. बाय कर दीदीला सानू. इकडे इकडे इकडे.
इथं असायला पाहिजे.
सानू बघा दीदीला सांगते माझ्या घरी ये म्हणून. चल बाय.
बघताय रत्नागिरी दिवा पॅसेंजर. खूप गर्दी होती कारण सीझन चालू झालाय. चला पकडूया आता जागा.
थांबते ना, किती वेळ थांबते?
हा थांबे थांबते भरपूर वेळ. चल सानू बेटा जाऊया या ट्रेनने.
गडबड.
खाली आहे पूर्ण train. मेमोला आहे ना खूप गर्दी आहे, भयानक गर्दी आहे. शिल्पाई ना पूर्ण दमले. <laughs> दोन बोजे होते, दोन बॅगा होत्या, तर घ्यायला आमचा डबा चुकला. आम्ही आलो इकडे लगेच डब्यामध्ये, तिकडे पुढे पाठीमागे जायला पाहिजे होता एक डबा आपल्याला, मग बरोबर सीटा भेटल्या असत्या आपल्याला, है ना. त्याला भेटला.
हो, पण तू सीटवरती नाही भेटलं,
कंटाळली सानू पण. ही काय सीट आहे, ही सीटच आहे ना आपली, बस झाली एवढी.
पण पुढे नाही भेटलं खिडकीमध्ये.
आपण गर्दी होती ना बाबा, गर्दी होती त्यामुळे. चल मी घेऊन येतो आपलं सामान. ओके.
फुल गर्दी आहे, भयानक गर्दी आहे. तर मंडळी वसई रोडला पोहोचलोय. खूप गर्दी होती ह्या मेमोला, पाठीमागे बघताय, कारण हीच आहे ना train परत रिटर्न जाते दिव्याला. हे बघा फुल गर्दी आहे,
ढकलतात नुसते माणसांना,
खूप गर्दी आहे. आणि आपल्याला आता विरारला जायला लोकल पकडायची आहे.
कारण लवकर पकडावी लागेल. 4 वाजले तर पुन्हा तिकडे जायला.
चला जाऊया आता, निघूया फटाफट. बघताय खूप गर्दी आहे. आणि आता कोकणामधून येणाऱ्यांच्या प्रत्येकाकडे ना खूप असं सामान आहे, कारण येताना आहे ना सर्व कोकणातील रानमेवा, फणस, आंबे, काजू हे घेऊन येतात. त्यामुळे प्रत्येकाकडे ना खूप ओझे आहेत.
पुढे बघा केवढे केवढे
हा हे काय दिसतायत समोर, भरपूर हे आहे. आम्ही आलोय आता वसई रोड प्लॅटफॉर्म नंबर 1-2ला. आपली आता लोकल येईल पाठीमागून. train आपले आता आले पाठीमागून, बघूया चढायला भेटतं का, कारण इथे पब्लिक भरपूरच आहे वसई रोडला.
तिकडूनच भरून आली.
हा पूर्ण दरवाजावरती आहे ना. चल बघूया भेटतं का चढायला. इथे वाटतं लगेच डबा आहे, इथेच येईल.
लगेच डब्बा आहे वाटत,
हा इथेच येईल. चाललोय लगेच डब्यामध्ये. गर्दी भरपूरच आहे, हे बघा पूर्ण गर्दी आहे. नाला सोपारा खाली होईल गाडी.
चालूच आहे बघा.
इथून चढणंच आहे ना खूप डिफिकल्ट आहे. चढलो एकदम प्रॉपर व्यवस्थित.
आणि लगेच डब्बाच मिळाला, धावपळ करावी लागली नाही जास्त.
हो.
आये मुंबई किरानो, आये मुंबई किरानो, मुंबई किरानो, मुंबई किरानो,
सानू अजून आपली फ्रेश आहे, सकाळपासून प्रवास करते, मस्त एन्जॉय करते प्रवासाचा.
मुंबई किरानो, मुंबई किराणा, मुंबई किराणा, मुंबई किराणा,
काहीच आहे ना प्रवासामध्ये.
मुंबई किराणा, मुंबई किराणा.
थांब बाबा, नाला
नाला सोपारा स्टेशन आलंय,
मला फोटो काढून दे पप्पा.
थांब.
पूर्ण खाली गाडी. नाला सोपाराला बहुतेक गाडी खाली होते बघा, 90% गाडी खाली पब्लिक. हे बघा विरार स्टेशन.
फायनली विरार स्टेशनला पोहोचलो बाबा. कसलाही अडथळा न येता रिलॅक्समध्ये पोहोचलो प्रॉपर. आता इथून आता ऑटो पकडतोय आम्ही रूमवरती जायला. चला जाऊया. रिक्षा पकडले आम्ही आता विरार स्टेशनवरून. सोनू, आलो आपण बेटा विरारला.
विरारला.
हा.
माझ्या गावाला गेले आणि मुंबई गेली, छान वाटतं.
हम्म?
छान वाटतं मुंबईला गेली का?
आता आलो ना आपण गावावरून.
हा. हा. मुंबई आपण गेलो ना, मग छान वाटतं.
ओके. सगळं बघत चाललंय सानू आमची, कारण हा आता थोडा दिवस आहे ना मिस करेल गाव. खूप एन्जॉय केले गावी पण सानूने, मजा केली खूप भारी.
हा, भरपूरच मज्जा केली गावी.
हो. पोहोचलो कारगिल स्टँडला, विरार ईस्ट. हा, उतरलो एकदाचे.
तर मंडळी, फायनली आम्ही घरी पोचलोय आणि संध्याकाळचे वाजलेत 5.
हो.
जो आमचा प्रवास होता आजचा उक्षी ते विरार सुखकर झालेला आहे बाप्पांच्या कृपेने. ओझे पण होते, 3 म्हणजे 3 बॅगा होत्या, पण हा म्हणजे जडच होत्या.
पण मजबूतच होते.
आणि फायनली आम्ही आता घरी आलोय, थोडंसं फ्रेश वगैरे नॉर्मल झालोय आणि आता
सानू बघा आल्यानंतर आल्या आल्या ना तिला सायकलिंगच करायला लागली इकडे.
सायकल चालवायला लागली.
पहिल्या आधी सायकल घेतली तिनं चालवायला आणि
तर अशा प्रकारे आजचा जो आमचा प्रवास होता तो सुखकर झालेला आहे आणि हा आता व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत
Bye bye.
bye bye.